कोल्हापूर जिल्ह्यात लोकप्रिय ठरलेल्या व नवव्या वर्षात यशस्वी पदार्पण केलेल्या News Marathi twenty फोरच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार. श्री स्वामी विवेकानंद कॉलेज, कोल्हापूर. शुभेच्छुक कार्याध्यक्ष माजी प्राचार्य डॉक्टर अभयकुमार साळुंके, प्राचार्य doctor R R Kumbhar, C E O Kaustubh Gawade, सचिव सौभाग्यवती शुभांगी गावडे, समन्वयक डॉक्टर श्रुती जोशी, सर्व पदाधिकारी, प्राध्यापक, विद्यार्थी, कर्मचारी वर्ग, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, कोल्हापूर. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे बाबूजमाल डोंगर परिसरात गवारेड्याचे आगमन झाल्याचे दिसत आहे. सदर बाबूजमाल परिसरातील शेती परिसरात वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन नुकसानीची व ठशांची पाहणी केली. सदर ठसे हे गवारेड्याचे असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच परिसरातील सर्व शेतकरी वर्गाला दक्षतेचा इशारा देण्यात आला असून गवारेड्याचा बंदोबस्त लवकरात लवकर केला जाईल असे आश्वासनही. परिसरातील प्रवीण सपकाळ यांच्या दोन एकर शाळू पिकामध्ये गवारेड्याने मोठ्या प्रमाणात नुकसान केले असून गवारेड्याच्या आगमनामुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण पसरलं आहे. वन विभागाने सदर गवारेडे याचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत होती. परिसरातील शेतकऱ्यांना सावधानतेचा इशारा वन विभागाच्या वतीने देण्यात आला आहे. News Marathi twenty फोरसाठी विनोद शिंगे, कुंभोज.